इतकं लय देव माणूस म्हणजे फडणवीस म्हणजे माणूस कवा कोणाला काय जोड उठीन भरसाच नाही त्याचा आणि सगळ्याला तिकडे घेतलंय ते बघा माझं कर्तव्य म्हणून बोललोय त्यांनी काय आमच्यासाठी लय काय पाचशे पकोनाचे ताटक करून ठेवलेले नव्हते ने मराठ्याच्या नेत्यांनी पण कुठ तरी दिसतय आम्ही गरीबाचे लेकर आम्हाला गरीबाची माय येते तशी श्रीमंत मराठीची पण येते म्हणून आम्ही त्यांना सांगायला लागलो आणि ते काय शेमडे लेकर धुळे त्यांना कळत नाही त्यांनाही कळतय आपला कसा फेस पाडीलाय म्हणून एकदा घेऊच तर सात तास आपण तर शिंदेना घेतलं शिंदेला अं त्यांच्यात लाकूड घालायसाठी आजच दादाला आणलं आता आजी दादा सोडून देते बारीक बारीक धरायला चालू केले एक उदाहरण देऊ तुम्हाला म्हणजे लक्षात येऊन जाईल पहिल्यांदी ते काहीतरी आता हिंदूचे मोर्चे काढित होते त्या टायमाला काय नाव दिलत हिंदू जन्ना ऐका हिंदू सम्राट काहीतरी नाव एक आता नाव नाही घेत नाही एका नेत्याला हा ते, ते नुसतेच सभा घ्यायचो हिंदूच्या फडणवीस इतका डोकेबाजे त्याने आता तीन जननायक ऐक केले एकामेकाच्या बोकांडे बसून ठेवले लगेच तीन तू फुटला तो याडे लागला हो आता लागला लगेच हे असं केलंय चौक पहिली भाजपाची रणनीती अशी नव्हती भाजपाची रणनीती पहिली अशी अजिबात नव्हती देवेंद्र फडणवीस भाजपला संपायला आलेला माणूस आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या भाजपमधले सुद्धा अर्धी संपले त्यांनी त्यांनी ते नितीन गडकरी साहेब दिल्ली सोडित नाहीत खडसे साहेबांचं टंबाळा वाजलं ते मुनगटीवार बहुत ते सापडणंच कुठे असे तुम्हाला यादीत देईन भाऊ किती कार्यक्रम लावलेत ते, लाव ते फक्त सत्ता पाहिजे ओ विषयी नको हिंदू नको का नको म्हणतो मी त्यांचे विचार त्या फडणवीस साहेबांचे असे विचार काय आधी म्हणतो होते मग हिंदूचं रक्त आहे हिंदुत्व आता त्याचं रक्त बदललं आता म्हणतो मग ओबीसीचं रक्त आहे ते जायला अरे बाबा तो रक्त कोणाचा आहे आम्हाला एकदा सांगा यार डीएनए आता उद्या कोणाचं म्हणतो सत्तेवर यासाठी काय माहित आता कोणावर म्हणतोय म्हणजे असा माणूस राज्याला घातक क्लिअर हो असा माणूस मी कसं म्हणतो मराठ्यासाठीच लढणार पण घोरगरीब ओबीसीवर शेतकरी अन्याय नाही करणार बघा सत्तावीस तर शेतकरी कर्ज माफी करतो मला केली का रे शेतकरी काय ओबीसी नाहीत का लाडक्या बहिणी तू नाहीत का किती फसवता यार चालतं चालत फसिते कोणाला फोडीत कुंकड टाकीत त्याला माग जोडी थकली दुसरा कळा नाही हळूहळू हा इकडचा जोर करून ठोडाय त्याला लगे इतकं लय देव माणूस म्हणजे फडणवीस म्हणलायच माणूस कवा कोणाला काय जोड उठीन भरसाच नाही त्याचा आणि सगळ्याला तिकडे घेतलंय सगळे सापडून आणले प्रत्येक जातीचा एक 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 उभा करतो आणि पुन्हा दोन दोन उभा करून हे राजकारण चांगलं नाही आपण क्लिअर असावं ओबीसी साठी लढायचंय का हिंदू साठी लढायचंय का शेतकऱ्यांसाठी लढायचंय का मराठ्यांसाठी लढायचंय नुसते सत्ता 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 याच्यामुळं मोदी साहेब अडचणीत येणार आणि भाजपचं सरकार राज्यातला अडचणी येणार तर फडणवीस साहेबांमुळे एकट्या साहेबांमुळे